लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी.
चारचाकी पार्किंगसाठी दरमहा 20,000 रुपयांची खंडणी देण्यास नकार दर्शविल्याने तिघांनी दोन चारचाकी वाहनांची तोडफोड करत धमकाविले. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी नौशाद करीम मुजावर, अथर्व विजयकुमार कुलकर्णी, दोघे राहणार स्वामी अपार्टमेंट जवळ आणि संजय विश्वनाथ केसरवानी, राहणार शाहूनगर चंदूर या तिघा संशयितांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद रजनेश मोहन सोनार, वय 27, राहणार स्वामी अपार्टमेंट जवळ यांनी दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, जवाहरनगर परिसरातील स्वामी अपार्टमेंट जवळ राहणारे रजनेश सोनार हे वाहन चालक म्हणून काम करतात. त्यांची स्वतःची दोन चारचाकी वाहने आहेत. त्यांच्या ओळखीच्या नौशाद याने मी जर्मनी गँगचा असून मला खंडणी द्यावी लागेल अशी मागणी केली. यापूर्वीही त्याने सोनार यांना धमकावत वेळोवेळी रक्कम उकळली आहे. त्यातच पुन्हा सोनार यांच्याकडे दोन चारचाकी वाहने पार्किंगसाठी दरमहा 20,000 रुपये द्यावे लागतील, पैसे न दिल्यास घरच्यांना मारून टाकण्याची धमकी दिली. पण सोनार यांनी खंडणी देण्यास नकार दिला. त्यामुळे चिडलेल्या उपरोक्त तिघा संशयितांनी मोटरसायकलवरून येऊन सोनार यांच्या स्विफ्ट व बलेरो या गाड्यांवर दगड घालून तसेच काचा फोडून अंदाजे 50,000 रुपयांचे नुकसान केले आहे, असे फिर्यादीत नमूद करण्यात आले असल्याची माहिती तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक रमेश मोरे यांनी दिली.